नमस्कार. सध्या भारत व पाकिस्तान या देशामध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. याच पार्श्वभूमीवर केंद्र सरकार व देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी 7 मे रोजी देशातील सर्व राज्यांना व प्रमुख शहर व जिल्ह्यांना सिव्हिल डिफेन्स मॉकड्रिल साठीचे आदेश दिलेले आहेत. तर मॉकड्रिल म्हणजे काय? युद्धजन्य परिस्थितीमध्ये सर्व नागरिकांना स्वसंरक्षणासाठी व हल्ल्यापासून बचावासाठी दिले जाणारे प्रशिक्षण. यामध्ये हवाई हल्ल्यापासून वाचण्यासाठी एअर रेड सायरन प्रशिक्षण दिले जाणार आहे. सायरन वाजल्यानंतर नागरिकांनी स्वसंरक्षणासाठी घ्यावयाची काळजी. सर्वप्रथम आपण मोकळ्या जागेत असाल तर तिथून दूर राहा. सुरक्षित स्थळांचा आसरा घ्या. शत्रूच्या हल्ल्यावेळी सर्व लाईट्स बंद ठेवा. महत्वाच्या ठिकाणी लपण्यासाठीची व्यवस्था करा. कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नका. सरकारने दिलेल्या आदेशांचं पालन करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.